सध्या हिवाळा चालू आहे आणि थंडीचं प्रमाण देखील वाढलं आहे. अशातच आपल्या शरीराचं तापमान कमी होतं आणि आपलं शरीर कमजोर बनतं. त्यावेळी बऱ्याच ठिकाणी डिंकाचे लाडू बनवले जातात. डिंक हे उष्ण असतं, त्यामुळे त्याच्यामधून आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळते आणि डिंकामध्ये भरपूर पोषक मूल्यतत्वे असतात. त्याचसोबत ते आपल्या हाडांना देखील मजबूत करतात. तसेच बाळबाळंतींसाठी देखील हे डिंकाचे लाडू खूप उपयोगी असतात. पण ह्या डिंकाच्या लाडवाचं सेवन दिवसातून एक ते दोनच लाडू तुम्ही खाऊ शकता, कारण हे खूप जास्त उष्ण असल्यामुळे आपलं पोट खराब होऊ शकतं. नमस्कार मंडळी, पाककृतीत पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे डिंकाचे लाडू मी इथे साखर किंवा गूळ न वापरता हे मी खजूर वापरून बनवले आहेत. तर त्यासाठी मी इथे तीन कप खजूर घेतले आहेत आणि ह्या खजुराच्या बिया काढून घेतल्या आहेत. आणि हे बघा, अशा प्रकारे एकदम मऊसूत असे हे खजूर आहेत. हे खजूर बऱ्यापैकी गोड होते म्हणून मी तीन कपच घेतले आहे. त्यानंतर मी इथे तीन कप मखाना घेतला आहे. त्याऐवजी तुम्ही मुगडाळीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. त्यानंतर मी इथे चार कप सुकं खोबरं घेतलं आहे. हे मी रेडीमेडच किसलेलं खोबरं घेतलं आहे. त्याऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या वाट्या किसून देखील घेऊ शकता. त्यानंतर इथे पाऊण कप मी डिंक घेतला आहे आणि त्याच्यानंतर मी इथे अर्धा कप काजू घेतले आहेत, त्याचे तुकडे करून घेतले आहेत थोडेसे. त्याच्यानंतर मी इथे अर्धा कप बदाम घेतले आहेत, त्याचे देखील तुकडे घेतले आहेत. पाव कप मी इथे हलीम घेतला आहे आणि इथे पाव कप मी पिस्ता घेतला आहे. एक ते सव्वा कप इथे मी तूप घेतला आहे. त्यानंतर मी इथे तीन चमचे सफेद तीळ घेतला आहे, तीन चमचे इथे खसखस घेतली आहे आणि इथे मी साधारण एक चमचाभर आपल्याला जायफळ पूड लागणार आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे सुंठ पावडर टाकली तरी देखील चालेल. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये प्रथम जे कोरडे जिन्नस आहेत ते कोरडे जिन्नस ते भाजून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे खोबरं भाजून घेत आहे आणि आपल्याला शक्यतो जाड तळाचीच कढई घ्यायची आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे खोबरं छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ मिनिटं लागतात हे खोबरं भाजायला. खूप व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही आहे. थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सर्व साहित्यांचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. हे बघा, साधारण सात ते आठ मिनिटांनंतर आपलं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. छान असा लालसर रंग आला आहे, पण कुठेही करपलेलं नाही आहे. खोबरं व्यवस्थितच भाजून घ्यायचं आहे. जर कच्चं ठेवलं तर आपले लाडू बिघडण्याची शक्यता असते किंवा त्याला असा थोडासा खोबऱ्यामुळे थोडासा वास देखील येऊ शकतो. त्यानंतर मी याच्यामध्ये तीळ, खसखस, हलीम हे जे कोरडे जिन्नस आहेत ते सुद्धा दोन ते तीन मिनटं छान असं भाजून घेतलं आहे. खूप जास्त ह्याला भाजायची गरज पडत नाही, फक्त दोन ते तीन मिनटंच ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं तूप घेतलं आहे, साधारण अर्धा कप तूप मी इथे घेतलं आहे. आता आपल्याला हे तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरतीच थोडं थोडं करून आपल्याला हे डिंक याच्यामध्ये तळून घ्यायचं आहे. एका वेळेला भरपूर सारं डिंक टाकायचं नाही, थोडं थोडं डिंक टाकायचं आहे, अन्यथा ते छान असं फुललं जात नाही, आतमधून कच्चं राहतं. त्यामुळे तूप छान असं गरम करून घ्यायचं आणि मगच याच्यामध्ये डिंक सोडायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की आपला डिंक बघा छान असा फुलायला लागला आहे. थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला याला याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोठ्या आचेवरती किंवा मध्यम आचेवरती याला जर टाकला तर तो वरून फुलून जातो पण आतमध्ये कच्चाच राहतो. त्यामुळे मग लाडू खाताना आपल्या दाताला ते चिकटतात. त्यामुळे डिंक व्यवस्थित भाजून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असं लालसर असं हे डिंक मी इथे भाजून घेतलं आहे. अशा पद्धतीने सर्व डिंक मी भाजून घेतला आहे. आणि ह्याच्यामध्ये डिंक भाजताना तेला सॉरी तुपाचं प्रमाण कमी कमी होत जातं, तर जसं लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण वाढवायचं आहे आणि आपलं डिंक सर्व छान असं भाजून घ्यायचं आहे. डिंक भाजायला थोडंसं तूप बऱ्यापैकी घ्यावं, म्हणजे दु आपलं डिंक छान असं भाजलं जातं. आता हे बघा सगळं डिंक भाजून झालं आहे. आता त्याच राहिलेल्या तुपामध्ये मी इथे बदामाचे तुकडे देखील भाजून घेत आहे. साधारण दोन मिनिटं हे बदाम मी इथं भाजून घेतलं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. जो काय वेळ लागतो तो फक्त हे सर्व जे जिन्नस भाजण्यासाठीच लागतो, बाकी लाडू वळायला वगैरे जास्त वेळ लागत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता साधारण एक ते दीड मिनिटानंतर हे बदाम हलकेसे लाल झाले आहेत. त्याच्यामध्ये मी काजू आणि हे पिस्ता देखील भाजून घेतला आहे. फक्त एक मिनिटच आपल्याला हे त्याच्यानंतर आपल्याला तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये भाजल्यामुळे ना ते छान असे खरपूस होतात आणि थोडेसे कुरकुरीत देखील लागतात आपल्या दाताखाली. त्याच्यामुळे हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे सगळे सुकामेवा भाजून झाल्याच्या नंतर जे उरलेलं तूप होतं त्याच्यामध्येच मी हे मखाने देखील भाजून घेत आहे. आणि मखाने देखील आपल्याला मंद आचेवरती छान असे कडक कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडा जास्त वेळ लागतो, साधारण मला इथे आठ ते दहा मिनिटं लागली मखाना भाजायला. आणि मखाना भाजताना जर ते बघायचं आहे आपल्याला हाताने दाबून की कडक झालेत की नाही. आणि ते जर तुपाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडंसं अजून एखाद चमचा तूप वाढवून याच्यामध्ये आपण हे मखाने भाजून घ्यायचे आहेत. मला देखील इथे एक चमचा तूप टाकून पुन्हा हे भाजावं लागलं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान असे लगेच हातात ने दाबल्याबरोबर ते छान फुटले गेले पाहिजेत. आता इथे ना मगाशी मी साहित्यामध्ये हे मगजबिया आणि भोपळ्याच्या बिया दाखवायचे विसरले होते. हे सुद्धा मी इथे पाव पाव कप घेतलेले आहेत. पूर्णपणे हे इच्छिक आहे, नाही टाकलात तरी देखील चालेल.
पण मी इथे टाकले, माझ्याकडे होते म्हणून मी टाकले. जेवढे तुम्ही डिंकाच्या लाडूमध्ये सुकामेवा वगैरे टाकाल तेवढं ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून मी इथे याच्यामध्ये सुद्धा साधारण थोडंसं तूप टाकून हे सुद्धा छान असं एक ते दोन मिनटं भाजून घेतलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला खजूर भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे तूप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे बिया काढलेले खजूर देखील छान असे भाजून घ्यायचे आहेत. पण आपल्याला हे एक ते दोन मिनटंच भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरतीच आपल्याला हे खजूर भाजून घ्यायचे आहेत. तुपामध्ये खजूर भाजल्यामुळे काय होतं, ते वितळलं जातं, म्हणजे असे छान असे मऊसूत होतात. त्यामुळे आपल्याला ह्याला खूप जास्त वा मिक्सरला वाटायची गरज पडत नाही. अगदी छान असे एकजीव होऊन जातात ते आपल्या लाडवांमध्ये. म्हणजे जसं आपण तुपामध्ये गूळ वितळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे खजूरसुद्धा छान असे तुपामध्ये थोडेसे मऊसूत करून घ्यायचे आहेत. पण लक्षात ठेवायचं आहे, खूप जास्त वेळ आपल्याला हे खजूर भाजून घ्यायचे नाही आहेत. साधारण दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय बघा अशा पद्धतीने ह्या खजूरचा गोळा तयार होतोय, कढई सोडतीये. दोन मिनिटातच हे असे छान असे मऊसूत होतात. आता मी इथे घेतलेले खजूर नरमच होते, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागला नाही. आता त्यानंतर मी खजूर भाजून तसेच कढईमध्ये ठेवून दिले आहेत. कढई गरम होती म्हणून त्याच्यातच ठेवून दिले. आणि आता आपल्याला इथे थोडे थोडे करून हे पहिल्यांदा सर्वप्रथम डिंक आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. पण वाटताना आपल्याला हे पल्स मोडलाच वाटायचं आहे, खूप जास्त बारीक असं वाटून नाही घ्यायचं, थोडंसं असं जाडसर असंच वाटून घ्यायचं आहे मध्ये मध्ये थांबून. त्याच्यानंतर मी इथे मखानासुद्धा छान असा बारीक करून घेणार आहे. मखानाची आपल्याला पूर्णपणे बारीक अशी पावडर करायची आहे. मी इथे सर्वप्रथम डिंक का घेतलं, कारण की डिंक आपण जेव्हा वाटतो ना तेव्हा ते सगळ्या मिक्सरच्या भांड्याला लागतं, त्याच्यामुळे मी त्याच्यानंतर आधी ते वाटलं, नंतर मखाना घेतला. म्हणजे आपलं बघा तुम्ही भांडं देखील कोरडं झालं आहे व्यवस्थित असं. आणि त्यानंतर इथे आपलं हे जे खोबरं आहे ते सुद्धा आपल्याला पल्स मोडवरतीच असं बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, थोडंसं असं रवाळ असंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सुकामेवासुद्धा पल्स मोडवरतीच आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही ओबडधोबड ठेवलात तरी देखील चालेल, किंवा मग मी ते त्याची जाडसर पावडर तयार करून घेतली होती. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, इथे मी पूर्ण असे बारीक नाही वाटलं आहे, थोडीशी जाडसर पावडर आहे आणि अधेमध्ये थोडेसे काही काही ड्रायफ्रूट्स असे चे तुकडे तसेच्या तसेच राहिलेले आहेत. अशाच पद्धतीने इथे मी हे वाटून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला खजूर देखील मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता हे खजूर गरमच आहेत आणि आपल्याला गरम गरमच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे.
हे बघा, त्याच्यानंतर आपले जे कोरडे जिन्नस आहे त्याच्यामध्ये आपण जे तीळ वगैरे भाजून ठेवलेले ते देखील मिक्स करायचं आहे. आणि आपले सर्वप्रथम हे कोरडे जिन्नस आहेत ते छान असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं जे खजूर आहे ते खजूर याच्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे खजूर वाटल्यामुळे ना ते छान असे गरम होतात. हे बघा, थोडंसं हाताला चटका लागू शकतो, पण आपल्याला गरम गरमच हे ह्याच्यामध्ये सगळ्या जिन्नसमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला हे सगळ्या कोरड्या जिन्नसमध्ये आपल्याला खजूर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी थोड्याफार जरी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता खजूर इथे मी थोडाफार असा मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये जायफळ पूड टाकले आहे. त्याच्यासोबत तुम्ही सुंठ पावडर देखील टाकू शकता. आणि खजूर आहे ना आपल्याला असं छान असा चोळून चोळून मिक्स करायचा आहे बघा अशा पद्धतीने, कारण की आपण जेव्हा खजूर मिक्सरला वाटतो ना त्यामुळे त्याचे आहेत ना थोडेसे गोळे तयार होतात आणि मग खाताना असे खजूर वेगळा आणि आपले बाकीचे जिन्नस वेगळे असं नको लागायला, म्हणून छान असं असं चोळून ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण गरमच आहे आणि आपल्याला हा गरम गरम मिश्रणाचेच लाडू वळायचे आहेत. जर हे मिश्रण थंड झालं तर ह्याचे लाडू वळायला अवघड पडतात, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू हवे आहेत त्या पद्धतीने बघा अशा पद्धतीने मी इथे लाडू वळून घेते आहे. दोन्ही हाताच्या साहाय्याने मी इथे बघा अशा पद्धतीने लाडू हा वळून घेतला आहे. हे डिंकाचे लाडू गोल असे तयार होत नाही, थोडेसे ओबडधोबडच होतात, काही हरकत नाही. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेतले. साधारण अठ्ठावीस ते तीस लाडू तयार झाले होते. एक किलोच्या आसपास हे लाडू तयार झाले होते. त्यानंतर सर्व लाडू आपल्याला तासभर असेच ठेवून द्यायचे आणि मग एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. ते दीड महिना हे लाडू टिकतात. इथे काय झालं ना, मी लाडू वळले पण फोटोज काढायला विसरली आणि लाडू मी थोडेफार लाडू मी इकडे तिकडे वाटले आणि थोडेफार फस्त झाले. हे जे शिल्लक राहून राहिले होते त्याचाच मी इथे फोटो काढला आहे, त्यामुळे इथे लाडू कमी दिसत आहेत. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.